मंडळी, रामकृष्ण हरी. तर पाऊले चालती पंढरीची वाट. तर पाहू शकता की वारकरी आटपाडीमध्ये दाखल झाले आहेत आणि अ, या वारीमध्ये सर्व प्रशासन हे सामील झालेले आहेत. अ, मुख्याधिकारी अ, मुख्याधिकारी मॅडम हे आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, प्रथमतः तुमचं या वारीमध्ये प्रथम स्वागत आहे. काय हेतू ठेवून तुम्ही वारीमध्ये सामील झालाय?
अ, जसं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राची ही जी वारी असते दरवर्षी होते, ती आपला खूप मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा, याच्यामध्ये सगळेजण सगळ्याच गोष्टी विसरून सामील होतात. फक्त आमचा हेतू असा आहे की प्रशासन म्हणून आम्ही आमच्या काही योजना यासोबत अ, लोकप्रसिद्धी व्हावी असा पण एक हेतू होता. त्यामुळे आमचं सगळ्यात महत्त्वाचं होतं आरोग्य दिंडी, त्यामध्ये आम्ही वारकऱ्यांना देखील आरोग्य सेवा देत आहोत. तर ते आरोग्य दिंडी पण आहे. तसंच आमच्या शालेच्या योजना किंवा अ, एकात्मिक अ, बालविकासच्या योजना यांचं देखील आम्ही अ, हे करत आहोत, प्रसिद्धी करत.
वेगवेगळे पोस्टरही बघायला मिळतात की स्वच्छ भारत मिशन असेल, घरकुल योजना सारखे, म्हणजे काय संदेश देता नक्की?
हा, हो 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 हो. याच्यामध्ये विकासाची वारी अविरत चालली पाहिजे असं. त्यासाठी आम्हाला लोक त्यासाठी आम्हाला लोकसहभाग अप- अपेक्षित आहे. लोकांची पण ती चळवळ असली पाहिजे म्हणूनच हे, दुसरं काही नाही.
आणि या वारीला सर्व प्रशासनही म्हणजे सर्व कर्मचारी आनंदात उत्साहात दिसत आपल्याला हे सामील झाले.
हो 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 कारण ते त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून आहे. त्यासाठी कर्मचारी म्हणण्यापेक्षा आपण सगळे महाराष्ट्रातले लोक आहोत, तर त्यांच्या मनात ही पहिल्यापासूनच अध्यात्माचं आणि ही वारीची ओढ सगळ्यांच्याच मनात असते. त्यामुळे ते स- एकदम उत्साहाने ते सहभागी झालेले असतात.
तर मंडळी, या वारकऱ्यांसोबत हे जे प्रशासन आहे, हे प्रशासनही तेवढ्याच उत्साहामध्ये सामील झालेलं आहे. आणि मुख्याधिकारी अ, आपल्या दोडमिसे मॅडम आहेत, त्याही आणि त्यांचं पूर्ण संपूर्ण स्टाफ ह्या आनंद आणि उत्साहामध्ये एक वारकऱ्यांना संदेश देतोय आणि सर्व म्हणजे आरोग्य आरोग्याची ही खऱ्या अर्थानं वारी आहे. याच्यामध्ये वेगवेगळे संदेश देण्यात आलेले आहेत की आपण पाहू शकतो की सर्व हे प्रशासन आनंदात आणि उत्साहामध्ये या वारीमध्ये सामील झालेलं आहे. तर अ, आपल्यासोबत गट अ, आटपाडी तालुक्याचे गट विकास अधिकारी माडगुळ साहेब माडगुळकर साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत की काय सांगाल, मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये तुम्ही या वारीमध्ये सामील झालाय.
आपल्या आपल्या शासनाच्या ज्या यो वेगवेगळ्या योजना आहेत त्याची लोकांना माहिती व्हावी, तसेच आरोग्य आपल्या दारी आरोग्याविषयी ज्या योजना आहेत त्या पण सर्वसामान्य जनतेला माहीत व्हाव्या. अं, या दृष्टीने आम्ही सगळ्या योजनांचे बॅनर केलेत आणि त्याची माहिती या वारीत आम्ही लोकांना देत होतो आणि त्याची सर्व जनतेपर्यंत जाव्यात या योजना, या हा या मागचा हेतू आहे.
वारी वारीमध्ये अ, सर्व म्हणजे आपला जो स्टाफ आहे तो मोठ्या आनंदात उत्साहात साजरा झालेला आहे. तितक्याच अ, आनंदामध्ये हे वातावरण आहे. तर अ, जी वारी आहे या वारीमधून तुम्ही जो संदेश देताय हा अ, आणखी काही अ, म्हणजे याच्यातून दुसरा काही संदेश द्यायचा आहे का?
पर या या यामधून एक महत्त्वाचा संदेश आहे की पर्या पर्यावरण रक्षण करण्यासाठी झाडं लावणं आणि आपले जे आरोग्यासाठी जे विविध रोग आहेत त्याच्यावर मात करून तसंच सर्वांना शुद्ध पाणी देणे असे वेगवेगळे संदेश आम्ही या याद्वारे देत आहोत.
मोठ्या उत्साहात आनंदात हे हे पाऊले पंढरीची वाट आहे ते चालताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठ्या जल्लोषामध्ये ही वारी निघालेली आहे. तुम्ही पाहताय सर्व जो आपला आरोग्य विभाग असेल, सर्व प्रशासन विभाग असेल, तो संपूर्ण या वारीमध्ये सामील झालेला आहे. आणि वारी पायी वारीचं अ, इथून आता पायी तुम्ही चालताय मॅडम, अ, पुढे जाऊन काय म्हणजे दुसरा कार्यक्रम वगैरे आहे का? म्हणजे कस-, कसा काय सोहळा ठेवलाय का?
अ, नाही, आम्ही फक्त तसा नाही, इथला जो रे- रिंगण सोहळा असतो छोटा, त्याच्यामध्ये आम्ही फक्त सहभागी होतो.
ही वारी तुम्ही अ, शेवट कसं करणार आहात?
आम्ही रिंगणासोबतच शेवट करणार आहोत.
तर आपल्यासोबत ज्यांनी संवाद साधला त्या होत्या अ, अ, दोडमिसे मॅडम, ज्यांनी अ, या आटपाडीमध्ये वारीमध्ये त्यांचा मोठा अ, उत्साह बघायला मिळतोय. त्यासोबत आणखी काही वारकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधला. कसं वाटतंय तुम्हाला वारीमध्ये आज तुम्ही सामील झाला?
वारीमध्ये अतिशय उत्तम छान वाटतं आणि वारी
आणि प्रशासनाची वारी आहे,
प्रशासनाची वारी, सर्व आरोग्य विभाग, शिक्षण विभाग सगळे या ठिकाणी सामील झाल्यामुळे अतिशय आनंद होता या वारीत सहभागी घेतल्यामुळे.
बर, बर. कुठल्या पदावर काम करताय?
मी केंद्र प्रमुख पदावर काम करतो, शिक्षक केंद्र प्रमुख, खरसुंडी केंद्र प्रमुख.
शिक्षक आहात? हं? बर. करताय की खरंच म्हणजे मनापासून तुम्हाला वाट
नाही नाही, खरोखर मनापासूनच प्रशासनात भाग घेतलाय, मनापासूनच वारी करतो, पण सर्व प्रशासन विभागात भाग घेतल्यामुळे.
जे कनिष्ठ प्रशासक आहेत गावंधरे साहेब आहेत ते या वारीमध्ये सामील झाले. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. काय कशा प्रकारे मोठा उत्साहात तुम्ही सामील झालाय, काय हेतू ठेवून तुम्ही या वारीमध्ये सामील झालाय?
आम्ही हेतू असा चांगला आहे की या सर्व शेतकरी, कष्टकरी जी जनता आहे, जी नोकरदार जन सेवक आहे, ती यांच्या माध्यमातून या वारकरी यांचं एक चांगली सेवा करावी असं आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅ तृप्ती दोडमिसे मॅडम या ठिकाणी सर्वांना संबोधित करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आणि सेवेचा, आरोग्याचा जे गाडा आहे ती कसा चालतो त्याचं अ, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आरोग्य दिंडीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
अ, जो आपला स्टाफ आहे जो स्टाफ आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होतोय. प्रत्येक विभागाचा जो स्टाफ आहे त्यांनीही या वारीमध्ये अ, सहभाग घेतला.
कारण असं आहे की अ, नोकरदार वर्गाला हे दिंडीचं महत्त्व माहीत आहे, पण अ, वीस एकवीस दिवस अ, पायी चालत जाण्यासाठी एवढा वेळ त्यांच्याकडे मिळत नाही, कारण जनतेची कामं त्यांना करावं लागतात तिथं बसून. अ, ही आज जी दिंडीमध्ये जे सहभागी झालेत ते त- तसं त्यांचं एक दिवसात चांगलं अ, फळच आहे. या ईश्वरच सर्व कर्मचाऱ्यांना अ, अ, आरोग्यदायी जीवन देवो.
पंढरपूरला जाण्याचा असा काही निर्णय घेतलाय का?
नाही, नोकरीच्या
म्हणजे म्हणलं जातं की जीवनात एकदा तरी पंढरपूरची वारी करावी.
नाही, पंढरपूरला जावं, ही विठ्ठलाचं दर्शन घ्यावं म्हणलं जातं, बरोबर आहे, पण अ, नोकरीच्या ह्याच्यातून हे ते अ, शक्य नाही आहे. शनिवारी रविवारी आम्ही जाऊ शकतो.
तो अ, कर्मचारी वर्ग आहे तो मोठ्या उत्साहात अ, अ, या वारीमध्ये सामील झालेला आहे आणि आशा सेविकाही आपल्या सोबत आहेत, अंगणवाडी सेविकाही आपल्या सोबत आहेत. त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं, वारीमध्ये तुम्ही मोठ्या उत्साहात साजरा झालाय, काय तुमचा हेतू?
छान वाटते, छान वाटते.
की, अ, अंतकरणातून आज सामील झालाय की अ, तुम्हाला काही आदेश वगैरे होते म्हणून तुम्ही सामील झालाय?
नाही नाही, मनापासून.
मनापासून सामील झालाय.
हा, पहिल्यांदाच हा.
कसं वाटतंय, पहिल्यांदाच करताय का वारी? तर मंडळी, अ, जो वर्ग आहे, अ, आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, पहिल्यांदाच तुम्ही वारीमध्ये चालताय का? काय अनुभव आहे तुमचा?
अ, म्हणजे अ, पहिल्यांदा नाही, ह्या अगोदर पण आम्ही बऱ्याच वेळा सामील झालेलो आहे. परंतु आता अ, एक आरोग्य खात्यात आल्या आल्यामुळं आम्हाला वारीत येण्याचा अ, वेग एक वेगळ्या प्रकारचा आनंद निर्माण होतो. म्हणजे आम्ही यात मनामध्ये मनापासून सामील झालेलो आहे. एक वेगळाच उत्साह, एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला भेटतो.
पंढरीची वारी कधी केली का पायी?
अ, पायी नाही केली, पण असं अ, दिंडीसोबत थोडं चालत गेलेलो आहे.
काय अनुभव आहे?
अ, एक एक वारकरी संप्रदाय, वेग- सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अ, एक वेगळीच प्रथा, एक वेगळाच आनंद आम्हाला पाहायलाच मिळाला की एक सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अ, एक अ, वेगळी दिशा दाखवण्याचं काम करतात हे जाणवलं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.